इन्स्टा व्हायरल बँगल्स आहे जे लोटसचे आहे. तर त्याचबरोबर इथे बघू शकतात लोटस आणि टेम्पलचं लुक दिलं, म्हणजे ह्याच्यामध्ये लक्ष्मीचं मूर्ती आहे. तर हे पण खूप सुंदर वाटतं.
हे जी 600 रुपये पूर्ण हे आहे, किंमत आहे.
सेटची किंमत आहे.
सेटची पूर्ण आहे आणि हा पण 600 रुपये आहे.
ओके, तर बघू शकता हे जर तुम्ही सेट म्हणून घेतला तर 600 रुपये आहे.
ठुशी 60 रुपयापासून, हेअर ॲक्सेसरी 25 रुपयापासून, गजरा 20 रुपीजपासून.
ओके, आणि ह्याचं मटेरियल पण बघू शकतात, अतिशय सुंदर आहे, सॉफ्ट आहे.
पार्टीवेअर वन पीस आहे.
आणि काय रेंज आहे ह्याची म्हणाला?
हे 1200 रुपये.
1200 रुपयाला, म्हणजे पार्टी वेअरसाठी सगळ्यात बेस्ट आयटम आहे. तर 17 जानेवारीला ना ताईंच्या दुकानामध्ये हळदी कुंकू सुद्धा आहे. तर ज्या महिला प्रभादेवी दादर एरियामध्ये आहे तर त्या आपल्या स्वामिनी दुकानामध्ये येऊन इथे हळदी कुंकाचा लाभ घेऊ शकतात. तर सर्व महिलांनी आवर्जून या आणि या हळदी कुंकाचा लाभ घ्या. नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीचप्रमाणे वेगवेगळे व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर आज मी आलो आहे स्वामिनी कलेक्शनमध्ये, ताईच्या दुकानामध्ये. तर हे दुकान जे आहे आपल्या प्रभादेवी सामना प्रेसच्या जवळ लोकेटेड आहे. तर अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे. जर तुम्ही मराठा उद्योग भवनला उतरलात आणि जर तुम्ही प्रभादेवी स्टेशनवरनं जर आलात तरी पण तुम्हाला एक 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तर आता ताईंच्या दुकानामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? तर ताईंच्या दुकानामध्ये तुम्हाला बघू शकतात ड्रेस आहेत, कुर्तीज आहेत, त्यानंतर 2 पीसेस आहेत, 3 पीसेस आहेत, 1 पीसेस आहेत, कॉर्ड सेट्स आहेत, त्याचबरोबर लेडीजसाठी लागणारे इनरवेअर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेडीजसाठी सगळ्यात प्रिय म्हणजे ज्वेलरी आणि त्याचबरोबर हेअर ॲक्सेसरीज. तर सगळं काही तुम्हाला एकाच छताखाली खरेदी करता येणार. तर पुढे आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व कलेक्शन दाखवणारच आहे. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आहे ना स्वामिनी कलेक्शनमध्ये आलेलो आहे, जे प्रभादेवीमध्ये आहे सामना प्रेस जवळ.
हे बघ, 1950 रुपयाचं हे नेकलेस होतं.
तर इथे कसं यायचं? तर इकडे बघू शकतात मराठा उद्योग भवन आहे, त्याच्या ऑपोजिट रिलायन्स सुपर मार्केट आहे.
मी चांगलं डायमंड कट.
तिकडनं स्ट्रेट आलात ना की ऑपोजिट तुम्हाला सूर्योदय बिल्डिंग दिसणार आहे.
होय, मी चांगलं आहे.
आणि ह्या साईडला बघाल तर तुम्हाला सामना प्रेस आहे. तर सामना प्रेस जरी तिकडनं आलात तुम्ही प्रभादेवी स्टेशनवरनं तर अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. आणि जर मराठा उद्योग भवनला उतरलात प्रभादेवीला तर तिकडनं सुद्धा अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे आणि रोड साईडच आहे स्वामिनी दुकान. तर आता आपण दुकानात जातोय ना, आता आपण तुम्हाला इकडचं ना सर्व कलेक्शन दाखवणार, जिथे तुम्हाला बघू शकता 3 piece, 2 piece, co-ord set, dresses, kurtis, jewellery, hair accessories सर्व काही तुम्हाला एकाच छताखाली खरेदी करता येणार आहे. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करतोय.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनी कलेक्शनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आमच्याकडे इन्स्टा ट्रेंडिंग ज्वेलरी, पारंपरिक ज्वेलरी, ब्रायडल ज्वेलरी तसेच अनेक प्रकारची ज्वेलरी आपल्याकडे पाहायला मिळेल. तसेच co-ord set, 3 piece, kurta, leggings, innerwear. चला मग आपल्याकडचे कलेक्शन बघूया. मकर संक्रांती जवळ येत आहे, त्यासाठी हळदी कुंकासाठी वाण देण्यासाठी खूप काही आमच्याकडे खूप ऑप्शन आहेत. तसेच ठुशी 60 रुपयापासून, हेअर ॲक्सेसरी 25 रुपयापासून, गजरा 20 रुपीजपासून. तसेच लहान मुलींसाठी आपल्याकडे फ्रूट्स क्लिप आहेत, हेअर ॲसेसरी आहे, परत कोरियन क्लिप्स आहेत. स्टार्टिंग 20 रुपयापासून आहे.
तर बघू शकतात हे जे क्लिप्स आहेत ना इथे, हे कोरियनमध्ये आहेत, काही वेगळ्या वेगळ्या डिझाईन्समध्ये आहेत आणि हे सर्व आहे ना फक्त 20 रुपयापासून सुरुवात होतात.
हे
तसं इथे पण बघू शकतात ऑपोजिटला पण त्यांनी तिथे लावलेले आहेत. खूप सुंदर डिझाईन्स आहेत क्लिपमध्ये आणि ह्याची क्वालिटीसुद्धा छान आहे. म्हणजे हे दिल्यावर कोणीही तुमचं आठवण काढेल आणि ही टिकणारी क्वालिटी आहे, त्यामुळे एक आठवण सुद्धा राहते. त्याचबरोबर आपण बघू शकता ह्यांच्याकडे ज्वेलरीमध्ये सुद्धा बरंच कलेक्शन आहे. तर इथे पाहाल तर हे सगळं इन्स्टा व्हायरल ज्वेलरी आहे. हे ॲपल शेपमध्ये आहेत, बघू शकतात. रेड आहे, पिंक आहे, येल्लोमध्ये, म्हणजे जे किड्ससाठी आपण द्यायला बेस्ट आहे. त्याचनंतर मोठ्यांसाठी बघू शकतात आपण कमळाचं तर बघितलं आहे जे इन्स्टावर भरपूर व्हायरल आहे, ते सनफ्लावरचं सुद्धा आहे. तसंच इथे बघू शकतात कुडी पॅटर्नमध्ये आहे. त्यानंतर इथे कॉईन आणि लोटसमध्ये आहे. काय किंमत आहे यांची?
व्हायरल ज्वेलरी 200पासून मिळणार आहे. आपल्याकडे बॅक इयर कप्स आहे, ट्रेंडिंग इयर कप्स आहेत, तसं काप आहे, परत खोपा आहे आपल्याकडे, ब्लाऊजचं पॅचवर्क आहे.
पॅचवर्क आहे.
तसेच आपल्याकडे मी घातलेली रिंग्स, तसेच आपल्याकडे रिंग पण आहे ट्रेंडिंगमध्ये वेगवेगळे.
यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला मिळणार आहे, बघू शकतात.
हां,
तसेच त्यांच्याकडे नथीचं सुद्धा खूप सुंदर कलेक्शन आहे आणि ट्रेंडिंग इयर कफ्समध्ये तुम्हाला आणखी बरेच ऑप्शन्स आहेत, इथे बघू शकतात आपण पाहतो आहे. आणि हे बघू शकता थोडे युनिक आहेत रेग्युलर कानपेक्षा आणि खोप्यामध्ये सुद्धा व्हरायटी मिळणार, म्हणजे जर ब्रायडलला असे खोपे हवे असतील ना तर ते सुद्धा आहे. त्यानंतर इथे बघू शकतात काही ज्वेलरीचं सुद्धा सुंदर कलेक्शन आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. त्यानंतर हे बघू शकता पर्ल आणि गोल्डमध्ये एक ऑप्शन आहे, त्याच्यावर इयरिंग सुद्धा येणार आहे. मग हे बघू शकता कोणाला नाजूक हवं आहे किंवा लहान मुलांना द्यायचं आहे तर चंद्रकोर बरोबर मोत्यांचं असं सुद्धा सेट आहे. मंगळसूत्रांमध्ये सुद्धा बघू शकतात प्लेनमध्ये हवे असतील आपल्याला तर ते विथ पेंडंट येणार आहे. तर ह्याला पण बघू शकतात चंद्रकोरचं पेंडंट आहे. तसंच नेकलेस सुद्धा बघू शकतात चंद्रकोरचं आहे आणि हा पूर्ण इयरिंगचा पूर्ण हा सेट आहे. तर ताई ह्याची काय किंमत आहे?
हे जी ₹600 पूर्ण हे आहे किंमत आहे सेटची पूर्ण आहे.
सेटची किंमत आहे.
आणि हा पण ₹600 आहे.
ओके, तर बघू शकता हे जर तुम्ही सेट म्हणून घेतला तर 600 रुपये आहे आणि जर सिंगल हवे असेल तर तुम्हाला हे सिंगलही मिळतील.
हां,
त्यानंतर इथे बघू शकता ब्रायडलसाठी मस्त असा हा नेकलेस आहे ज्याच्यामध्ये मोठे इयरिंग्ज आहेत, नेकलेस आहे. त्यानंतर बघू शकता असं छान मांगटिक्का सुद्धा आहे, म्हणजे तुम्ही हा पूर्ण सेट म्हणून सुद्धा तुमच्या वन पीसवर किंवा कुठलेही फॅशनेबल साडी असेल त्यावर तुम्ही हे वेअर करू शकता. त्याचबरोबर इथे आपण पाहतोय ना इन्स्टा व्हायरल बँगल्स आहे जे लोटसचे आहे. तर त्याचबरोबर इथे बघू शकता लोटस आणि टेम्पलचं लुक दिलं, म्हणजे ह्याच्यामध्ये लक्ष्मीचं मूर्ती आहे. तर हे पण खूप सुंदर वाटतं. बँगल्समध्ये सुद्धा अनेक व्हरायटी आपल्याला इथे पाहायला मिळते. तसंच इथे बघू शकतात काही पारंपरिक ज्वेलरी सुद्धा आहे. तर हे बघू शकतात मोठे मंगळसूत्र ज्यांना आवडतात त्यामध्ये नवीन डिझाईन्स आहेत हे बघू शकतात. तसंच पारंपरिक हे बघू शकतात ठुशी प्रकारमध्ये आहेत, साज आहेत, परत असे नेकलेसेस आहेत, मोठे मंगळसूत्र हवे असतील तर ते सुद्धा आहेत.
हे पण आहे, हे पण आता युनिक वाटतं.
तसं हे एक थोडं युनिक वाटतंय बघू शकता, त्याच्यामध्ये हे मीना वर्क केलेलं आहे ना. तसंच इयरिंग सुद्धा आहे. चंद्रकोरमध्ये एक वेगळा पॅटर्न तुम्हाला जर हवा असेल तर ते आहे. तसंच हे एक मंगळसूत्र बघू शकतात. हे काय क्वालिटीचं आहे, म्हणजे 1 ग्राम आहे की प्लेटेड आहे?
1 ग्रॅम मध्ये आहे.
हे 1 ग्राममध्ये.
हे 6 महिन्याची गॅरंटी येते ना.
ओके, ह्याच्यावर 6 महिन्याची गॅरंटी देतात.
ह्या ठुशी पण आहेत अशा.
त्यानंतर मोत्यांच्या ठुशा बघू शकतात, ह्यामध्ये एक वेगळं ऑप्शन आहे. तसंच आपण जो पाहिला ब्रायडलसाठी त्यामध्ये हा एक ऑप्शन सुद्धा आपल्याला मिळणार आहे.
असं एक मोत्यांमध्ये पण हा पण आहे ना तसं.
हे पण छान आहे मोत्यांमध्ये, हा एक विथ मोराचं पेंडंट आहे आणि दुसरं बघू शकतात ओहो लिहिलेलं आहे.
ह्यासोबत अहोची नथ पण तुम्हाला येणार हा कॉम्बोमध्ये.
ओके, हा नथ सुद्धा कॉम्बोमध्ये मिळणार आहे.
हा 500चा आहे सेट.
ओके, हा पूर्ण सेट 500ला मिळणार आहे.
हां हां, त्यासोबत नथ पण येणार.
म्हणजे जसं की मकर संक्रांतीसाठी तुम्हाला काय वेअर करायचं असेल आणि रिझनेबल हवं असेल तर बघू शकता ताईंकडे अगदी 500-600 पासून सेट्स उपलब्ध आहे.
त्याचबरोबर आणखी आपण बरेचशी व्हरायटी तुम्हाला आता दाखवणार आहे.
आपल्याकडे हे पण कानातले असे आहेत हळदी कुंकासाठी वाण देण्यासाठी तुम्हाला असे झुमके पण असे आहेत, पण याचं 100 रुपीज आहे.
बघू शकता, म्हणजे आता हे जे आहेत ना सगळे बघू शकतात, अगदी फॅशनेबल ट्रेंडी इयरिंग्स आपल्याला इथे पाहायला मिळतात आहे, जे अगदी 100 रुपयापासून मिळणार.
हे सिल्वरमध्ये पण आहेत.
ऑक्सिडाईजमध्ये आहे, असे कलर मीना वर्कमध्ये केलेले झुमके आहेत, तर असे स्टोन्स असलेले आहेत. तर हे बघू शकता ऑक्सिडाईजमध्ये पण बरेच ऑप्शन्स मिळणार आहेत तुम्हाला. हे कलरफुल बघू शकतात, अतिशय सुंदर दिसतात मीना वर्कमध्ये, त्यासुद्धा मिळणार आहेत. तर हे सर्व जे आहेत ना हे 100 रुपीजमध्ये, ज्यांचं त्यांचं बजेट आहे 100पर्यंत वाण देण्याचा, त्यांनी हे सुद्धा ऑप्शन्स म्हणून घेऊ शकतात. त्याचबरोबर आता बघू शकता इन्स्टावर आणि सगळीकडे आता जे आपल्याला काश्मीरी इयरिंग्स जे व्हायरल आहेत त्यामध्ये सुद्धा बरेच ऑप्शन्स दिसतात आहे. तर आता बघू शकता ह्या ताईंनी इथे घातलेले आहेत, तर हे लॉंगमध्ये आहेत, हे सुद्धा काश्मीरी इयरिंग्स आहेत. यांचा काय रेंज आहे?
यांचं 300.
बघू शकता, हे 300मध्ये आहे. ह्यामध्ये आता आपल्याकडे आणखी दुसरं काय ऑप्शन आहे?
आणि दुसरं त्याचमध्ये ना हे शॉर्ट आहेत,
ओके, म्हणजे हे कसे असतात शॉर्ट्स?
हे त्याच्याहून छोटे असतात.
ओके, म्हणजे झुमक्यांची जी लेंथ आहे ती शॉर्ट आहे, हे बघू शकता.
हे 200 आहेत.
ओके, हे जे मिळणार आहे तुम्हाला हे 200ला मिळणार आहे. तर ह्यामध्ये बघू शकतात अजून आपल्याला इथे डिझाईन्स पाहायला मिळतात आहेत. ह्यामध्ये कलर सुद्धा स्टोनचे वेगळे वेगळे येणार आहेत. तर हे ऑप्शन्स आपल्याला इथे आहेत बघू शकतात ह्यामध्ये, आणि हे 200 रुपयाला आपल्याला पडणार आहेत. हे बघू शकतात असे ना रब्बर सुद्धा मिळणार आहेत वेगळे वेगळे डिझाईन्समध्ये, त्याच्यावर वेगळे वेगळे असे बघू शकतात बटरफ्लाईज वगैरे आहेत. असे पाहिजे तर अशामध्ये तुम्हाला सिंगल कलरमध्ये मिळणार आहे, प्रिंटेडमध्ये मिळणार आहे. त्यानंतर क्लिप्स आहेत लहान मुलांसाठी, असे क्लिप्स आहेत. त्यानंतर बघू शकतात इयरिंग्समध्ये सुद्धा ऑप्शन्स आहेत. त्यानंतर मंगळसूत्रात सुद्धा बघू शकतात इमिटेशनमध्ये बरेच ऑप्शन्स ते घेऊन आलेले आहेत. तसंच मेकअपमध्ये लिपस्टिक हवे, आयलायनर हवे, तर ते सुद्धा तुम्हाला ह्यांच्याकडे मिळणार आहे. तर ह्या दुकानात आला की तुम्हाला अंडर वन रूफ बघू शकतात, अगदी कानातल्यापासून your to hair सगळं एसेसरीज आपल्याला इथे मिळतात आहे. तर आता आपण आतमध्ये ना तुम्हाला आता ड्रेसमध्ये व्हरायटी दाखवणार आहे. जसं की इथे बघू शकतात हा एक पीस लावलेला आहे, तसंच आणखी सुद्धा कलेक्शन आहे दुकानामध्ये, तर तेही आपण पाहून घेऊया.
आमच्याकडे कुर्ती पण आहेत, 300 पासून सुरुवात आहे ते 650 पर्यंत. हे अशा अशा कुर्ती आहेत.
ओके, आता ह्या ज्या दाखवल्या ह्या किती वाल्या आहेत?
हां, या 300, 400 ते ही रेडवाली आहे, चिकनकारीमध्ये आहे ही.
ओके ओके, आणि ही वाली?
ही आहे 650, ही 400, ही पण 400 आहे. ही बघा, ही पण 400 आहे.
ओके, छान आहे बघू शकता. 400 मध्ये बेस्ट आहे बघू शकता, कपडा पण खूप छान आहे.
चंदेरी कपडा आहे तो.
ओके
हे बघा, ही अशी पण एक आहे रेडमध्ये, ही 550. ही पण एक कॉटनमध्ये आहे, ऑफिस वेअर कुर्ती आहे ही. साईड ह्याला पॉकेट येणार आहे.
ओके, बघू शकता हे ते पॉकेट्स आहेत त्यांना, म्हणजे तुम्ही ऑफिससाठी हे वेअर करू शकता.
हे बघा 550 वर. हां, दोन्ही साईडला हे करा. हे कॉट सेट आहे, 2 पीसमध्ये कॉट सेट आहे. त्याच्यामध्ये कॉट सेटमध्ये तुम्हाला मी हे पण दाखवते.
ओके,
बघा, हा एक कलर आहे, कॉट सेटचे 800 आहे.
कॉटसेटची काय रेंज आहे? ओके, आणि तो वाला?
हां, हा एक ब्लॅकमध्ये असा आहे, साईड पॉकेट आहे त्यांना.
ओके
हा एक आहे कलर आहे, हा ह्यामध्ये हा कलर एक आहे.
ओके,
हा 2 पीसमध्ये पण आहे कॉट सेट.
ओके, खालती असं हे बघू शकतात, पटोला टाईप दिलेला आहे, बघू शकतात.
त्याला खालती असं हे येणार, बॉटम येणार असे.
छान आहे लेगिंगला. ह्याची काय रेंज आहे?
800.
ओके, बघू शकता 800 रुपयाला फक्त मिळणार आहे तुम्हाला हा.
आणि हे 1 पीस आहे, ह्यासोबत फक्त दुपट्टा भेटणार आहे.
ओके, हा बघू शकतात.
हा दुपट्टा आहे, party wear 1 piece आहे.
okay, आणि ह्याचं मटेरियल पण बघू शकतात, अतिशय सुंदर आहे, सॉफ्ट आहे. आणि काय रेंज आहे ह्याची म्हणाला?
हे 1200 रुपये.
1200 रुपयाला, म्हणजे पार्टी वेअरसाठी सगळ्यात बेस्ट आयटम आहे. त्यानंतर इथे बघू शकता हा व्हाईटमध्ये सुद्धा लावलेला आहे.
हा घरारा टाईपमध्ये आहे. हा खादी कपड्यामध्ये कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे.
ओके, हे बघू शकता ह्याचा कपडा हा जो आहे ना हा खादी कॉटन आहे, बघू शकता. त्यानंतर हा एक बघू शकता पार्टी वेअरमध्ये आहे, 3 पीस सेट आहे ना हा.
हा पण हा 3 पीस आहे. हा 1500.
ओके, फक्त 1500ला पडणार आहे.
हा पण 2 पीसमध्येच आहे, दुपट्टा आणि हे.
बघू शकता रंग पण अतिशय सुरेख आहे, पूर्ण ड्रेस भरलेला आहे.
हा पण 1200 रुपये आहे.
हा पण तुम्हाला 2 पीसमध्ये मिळणार आहे 1200 रुपयाला.
ही दुपट्टा असा येणार त्याचा.
बघू शकता अगदी बजेट फ्रेंडली असं तुमच्यासाठी मी ऑप्शन घेऊन आले आहे. तर या दुकानात सगळे अगदी 300-400 रुपयापासून कुर्तीज, ड्रेसेस सुरू होतात आहे. आणखी बरेच ऑप्शन्स आहेत, म्हणजे तुम्ही दुकानात आलात की तुम्हाला पाहायला मिळेल. तो एक येल्लो दिसतोय पाठीमध्ये, तो आपण पाहू शकतो का?
हा
हां,
हा पण घरारा सेट आहे. हा
ओके, हा बघू शकतो, हा पण अतिशय सुंदर आहे.
हा दुपट्टा आहे त्याचा
हा फुल प्रिंटेडच आहे बघू शकतात.
आणि हा
आणि ह्याला पायजमाला सुद्धा बघू शकतात घेर आहे, प्लाझो टाईपमध्ये आहे,
असं प्लाझो टाईप आहे. दुपट्टा त्याचा असं आहे.
खूप सुंदर आहे. तर नक्की तुम्ही इथे या आणि या दुकानाला भेट द्या, तुम्हाला बरेचशा गोष्टी एकाच छताखाली खरेदी करता येणार आहे. तसंच आपण इथे पाहतोय लेगिंग्स पण, म्हणजे मॅचिंग जर कुर्तीवर तुम्हाला लेगिंग्स हवे असेल तर ते सुद्धा आहेत.
लेगिन्स पण आहेत.
तर लेगिंग्सची काय प्राइसिंग आहे?
लेगिन्सची 400 पासून ही आहे. हे घरारा पण असं येणार आहे सिंगलमध्ये असं.
ओके, हे बघू शकतो, हे पण छान आहे. म्हणजे जर तुम्हाला असं टॉपवर कुठलं हवं असेल ना तर बेस्ट आहे, बघू शकतात. फुल शाईनमध्ये आहे आणि तुम्ही कुठल्याही फंक्शनला सुद्धा हे वेअर करू शकता, एवढं रिच वाटतं बघू शकता. ह्यामध्ये किती रंग आहेत घरामध्ये?
ब्लॅक आणि हा कलर एक आहे.
ओके
आणि ही आमच्याकडे पॅन्ट आहे 3-4 मध्ये. हा खादी कपडा आहे.
ओके ओके,
हा 550 वाला आहे.
कपडा बघू शकता अतिशय छान आहे. तसंच पायाला सुद्धा इथे बघू शकता डिझाईन दिलेली आहे, त्यामुळे घातल्यावर एक वेगळा रिच लुक तुम्हाला मिळणार आहे.
हे ब्लॅकमध्ये येतं, पॅन्ट टाईपच आहे.
ओके, म्हणजे तुम्हाला ब्लॅक व्हाईट हवं असेल तर एक नॉर्मल कलर्समध्ये सुद्धा आहे, पण हे खादीमध्येच आहे बघू शकतात. हे पॅन्ट टाईप आहे.
खादीमध्ये. हा व्हाईटमध्ये 550, साईड पॉकेट असणार आहे.
ओके ओके, म्हणजे मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे.
आणि हां, आणि खादीमध्ये प्लाझो आहे.
ओके, हे प्लाझो टाईप आहे आणि ह्याला खाली बघू शकतात लेस आहे ह्याला, म्हणजे आजकालचं जे ट्रेंड आहे लेसचं हे बघू शकतो.
असं आहे. आणि हा 650 आहे.
ह्याची काय रेंज आहे? 650, अगदी बघू शकतो रिझनेबल आहे.
ह्यामध्ये 3 कलर येणार आहे. हा एक कलर आहे, हा क्रीमी कलर आहे, ब्लॅक कलर येणार आहे आणि व्हाईट कलर येणार आहे.
ओके,
ह्यामध्ये 3 कलर येणार आहे.
आणि लेगिन्स पण आमच्याकडे इनरवेअर पण आहेत.
ओके, तर हे बघू शकता, इनरमध्ये सुद्धा ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. तर अशा प्रकारे आता आपण आहे ना स्वामिनी कलेक्शनमधलं तुम्हाला सर्व कलेक्शन दाखवलेलं आहे आणि लेडीजसाठी अतिशय बेस्ट असं शॉप आहे आणि छोटंसंच शॉप आहे ताईंचं, पण तुम्हाला कलेक्शन तुफान आणि अफाट मिळणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला इथे नक्कीच यायचं आहे, व्हिजिट करायचं आहे आणि भरपूर शॉपिंग करायची आहे. तर तुम्ही जर प्रभादेवीमध्ये असाल तर तुम्हाला अगदी वॉकिंग डिस्टन्सवरच आहे आणि रोड साईड आहे, त्यामुळे इझिली तुम्हाला हे शॉप लोकेट होईल. तसंच मी हे जे डिटेल्स इन डिस्क्रिप्शनसुद्धा देतो आहे, तसंच स्क्रीनवर सुद्धा देतो आहे. तर नक्की या, भेट द्या आणि भरपूर शॉपिंग करा. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.